प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चार फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे सागर आणि मुक्ता यांनी आता हे सगळे क्लॉज किंवा हे सगळं करण्यासाठी त्यांच्या वकिलांना तर बोलवलेलंच आहे आणि त्यांच्या वकिलांना बोलवून त्यांनी आता एका अजून मोठ्या वकिलाची या सगळ्यामध्ये सल्लामसलत केलेली आहे आणि त्या वकिलांनी या सगळ्या सागर आणि मुक्ताला काय सोल्युशन टाकलंय, त्या क्लॉजबद्दल काय बोलले किंवा अजून या सगळ्यामध्ये सई आणि आता आदित्यला एकत्रितपणे सागर आणि मुक्ताकडे ठेवण्यासाठी त्यांनी आता नक्की काय पेपर तयार केलेत आणि मुक्ता आणि सागरने कोणता गमी गनिमी कावा खेळत सावनीच्या डावाला काट दिलेली आहे, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. सागर इकडे मुक्ताला सांगत असतो, हे बघा काहीही झालं तरी मी माझ्या मुलांना काही होऊ देणार नाहीये, माझ्या मुलांना इकडून कुणी हिरावून घेऊ शकत नाही, तुम्ही काळजी करू नका, आपली मुलं आपल्यासोबत राहणार आहेत असं म्हणत सागर आता मुक्ताला समजवत असतो. तोपर्यंत इकडे आता लकी घेऊन येतो आदित्यला बाहेर आणि आदित्यला काहीच कळत नसतं. मम्मा अगं असं काय करतेस, मी सईला उठवत होतो ना, तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतो, का तू मला असं बोलवलंस? यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, चल आधी बाळा आपल्याला जायचं आहे. त्यावरती आदित्य म्हणतो, मम्मा अगं पण तू मला इकडे आणलं होतंस ना, आता मी इकडून कशी काय जाऊ, इकडून कसा काय जाऊ? यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, हे बघ बाळा, ज्याप्रमाणे मी तुला इथे आणलं होतं तर सागर पप्पांनी तुला ठेवायला हवं होतं ना, पण त्यांनी चोवीस तासाची मी मुदत दिली, या चोवीस तासामध्ये ते विचार करतील आणि तुला पुन्हा न्यायला येतील असं म्हणत आता इकडे काहीतरी थातूर मातूर इकडे आता उत्तर सावनी देते आणि ती आदित्यला सांगत असते चल. पण आदित्य या सगळ्यामध्ये थोडासा अपसेट होतो आणि हे काय, आत्ता तर मी इथे आलेलो आहे, मग तू मला या सगळ्यामध्ये का नेत आहेस असा प्रश्न विचारून विचारून तो आता इकडे तिला भंडावून सोडतो. पण निर्लज्ज सावनी या सगळ्यामध्ये आता आदित्यचा हात धरते आणि चल आत्ताच्या आत्ता चल असं म्हणत फरफटत आदित्यला तिकडून घेऊन जाते. मुक्ता आणि सागर हे सगळं पाहत बसतात आणि आता या सगळ्यामध्ये काहीही हत बो न बोलता हतबल झालेली मुक्ता फक्त आणि फक्त रडण्याशिवाय काहीच करू शकते शकत नसते आणि म्हणून आता इकडे ती रडतच बसलेली असते आणि इकडे इंद्रा आणि स्वाती या दोघी सुद्धा रडत असतात. काय करावं काहीच कळत नसतं. परिस्थिती अचानक हाताबाहेर गेलेली असते आणि या परिस्थितीमध्ये कोणीही काहीच करू शकत नसतं. सागर आता मी चुकलो, मी चुकलो, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली असं म्हणत मुक्ताच्या इथे येतो. मुक्ता मी तुम्हाला विश्वास देतो, काहीही झालं तरी मी सईला तुमच्यापासून दूर जाऊ देणार नाही, मी कसा काय चुकलो असं म्हणत असताना मुक्ता आता सागरच्या एक खाडकन थोबाडीत देते आणि तुमची ही चुकी माझ्या किती जीवाशी आलेली आहे तुम्हाला कळतंय का? तुमचा हा राग हा राग आपल्या प्रत्येक गोष्टीवरती भारी ठरत असतो.
प्रत्येक गोष्टीमध्ये हा राग आता आपल्याला भारी ठरतो आणि ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे, जरा संयमाने घ्या. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्नसुद्धा केला होता. मी याआधी निघताना पण तुम्हाला सांगितलं होतं की तुमचा रागावरती कंट्रोल असला पाहिजे, नाहीतर नाहीतर आपल्या हातून सगळे कंट्रोल सुटून जातील. पण तुम्हाला तुम्हाला या सगळ्यामध्ये काहीही ऐकायचं नव्हतं आणि स्वतःचंच म्हणणं खरं करायचं होतं असं म्हणत इकडे आता चिडलेली मुक्ता सागरच्या खाडकन थोबाडीत ठेवून घेते. सागर तिला आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करतो. त्यावर ती मुक्ता म्हणते, तुम्हाला काय वाटतं, एका आईपासून मुलीला तोडून हे सगळं सोपं होईल का? अहो तुम्ही विचार पण करू शकत नाही की मला या सगळ्यामध्ये किती त्रास होत आहे ते. तुम्ही स्वतःला विचारा, एक आई आपल्या मुलापासून दूर राहू शकते का? नाही नाही, तुम्ही जे काही माझ्यासोबत केलं ना ती गोष्ट एकदम चुकीची आहे असं म्हणत मुक्ता सागरवरती खूप चिडली असते. माझ्या सईमाऊच्या शिवाय आता मी काही राहू शकत नाहीये असं म्हणत ती सागरला काहीही करा पण मी सावनीला माझ्या सईला देणार नाही, माझा काळजाचा तुकडा आहे ती असं म्हणत रडत असते. मुक्ताचा हा आक्रोश बघून आता सगळेच कोळी कुटुंबीय हादरलेले असतात. सगळ्यांनाच याच्यामध्ये मुक्ताचं म्हणणं पटत असतं, पण सागर पण चुकीचा नसतो, कारण सागरला त्या बाईने अचूकपणे फसवलेलं असतं आणि त्यामुळे आता सागर विचार करतो काहीही झालं तरी आता वकिलांच्या सल्लामसलत घेऊन सावनीने जो काही कपटी डाव खेळलाय त्याला आता काट द्यायला पाहिजे असा विचार तो आता करत असतो. तोपर्यंत मुक्ता म्हणते, मला काही माहीत नाहीये, तुमच्या या वागण्यामुळे जर माझी सईमाऊ माझ्याकडून निघून गेली ना तर मी आयुष्यात कधीही तुम्हाला माफ करणार नाही असं म्हणत मुक्ता आता खूपच चिडलेली असते आणि आरडाओरडा करत असते. सगळ्यांना मुक्ताचा आक्रोश समजत असतो, दिसत असतो, कळत असतो. मग सागर मुक्ताच्या इथे येतो आणि हे बघा, मी तुम्हाला वचन देतो, आपली दोन्ही मुलं आपल्यासोबत राहतील, ही सावनी आपलं काहीही वाकडं करू शकणार नाही, सॉरी, खरंच मला माफ करा, सॉरी असं म्हणत तो बिचारा आता इकडे मुक्ताची माफी मागत असतो. तोपर्यंत सई तिकडे येते आणि काय झालं पप्पा, तू पुन्हा मुक्ताईची मस्करी केलीस का? आणि पुन्हा मुक्ताईची मस्करी केल्यामुळे तुला तिला सॉरी म्हणायला लागतंय का? जर तुला तिची मस्करी केल्यामुळे सॉरी बोलायला लागते तर तिची मस्करी का करतोस? त्या दिवशी सुद्धा तू तिची मस्करी केलीस आणि मग सॉरी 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 करत बसलास. पण हे बघ, हे सगळं जे काही तू करतोयस ना मला काही पटत नाही हा. तू आत्ताच्या आत्ता मुक्ताईला सॉरी म्हण आणि पुन्हा तुझी मस्करी मी करणार नाही असं बोल, नाहीतर नाहीतर बघ माझ्यासारखं वाईट कोणीच नाही असं म्हणत इकडे आता सई बिचारी आपापल्या परीने त्या दोघांना सोडवण्याचं भांडण त्यांचा प्रयत्न करत असते. आणि मग आता इकडे सई म्हणते, तू एक काम कर, तू कान पकड, कान पकडून तू आता मुक्ताईची माफी माग, तिला सांग की मी चुकलो. असं म्हटल्यावरती आता इकडे सागर कान पकडतो आणि कान पकडून मुक्ताची माफी मागायला लागतो. मुक्ता या सगळ्यामध्ये काहीही बोलत नसते आणि तिला आता काहीही सुचत सुद्धा नसतं. रडण्यापलीकडे मुक्ताच्या हातामध्ये असं काहीच नसतं की ज्याच्यामुळे मुक्ता या सगळ्यामध्ये आता काही बोलू शकेल. सगळेजण आपले डोळे पुसत असतात आणि डोळे पुसत असताना सगळ्यांच्या मनामध्ये एकच विचार असतो की काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता आपल्याला आदित्यला सुद्धा घरी आणायचं आहे. त्याच वेळेला सई तिकडे येते आणि तुला माहिती आहे का काय घडलं माझ्या बाबतीत ते, आत्ता मी झोपले होते ना त्यावेळेला माझ्या उशाशी येऊन ना आदित्यदा बसला होता आणि मला सांगत होता सई माऊ उठ ना, सई माऊ उठ ना, असं म्हणत तो मला उठवण्याचा प्रयत्न करत होता. पण ना जेव्हा माझे डोळे उघडले ना त्यावेळेला आदित्यदा नव्हता, तो मला सांगत होता मी आलोय म्हणून. आता मुक्ताला आठवतं की खरंच आदित्य तिकडे गेला होता आणि तो सईला उठवत होता, पण त्यावेळेला सई झोपेमध्ये असल्यामुळे तिला या सगळ्यामध्ये असं वाटायला लागलं असेल की आदित्य आलाय हे स्वप्न आहे. त्यावरती मग आता इंद्रा म्हणते हो ग बाळा, ते एक स्वप्नच होतं, पण हे स्वप्न लवकरात लवकर आता खरं होणार आहे, तू काळजी करू नको, काहीही झालं तरी हे स्वप्न पूर्ण होणार. असं म्हणत इकडे आता सगळेजण सईला समजवत असतात आणि आता इंद्रा सुद्धा सईला जवळ घेते आणि तिला सगळ्या गोष्टी समजवून सांगत असते. तोपर्यंत इकडे सगळेच जण उदास असतात. मुक्ता सागरकडे पाहत असते. सागरच्या डोक्यात तर काहीच विचार नसतो की काय करू, पण एवढं त्याने मनाशी नक्की ठरवलेलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा या सावनीला अद्दल घडवायची. तोपर्यंत मिहीर आणि कोमलपर्यंत ही न्यूज जाऊन पोहोचते आणि दोघं सुद्धा इकडे लगबगीने यायला लागलेले असतात. मुक्ताला या सगळ्यामध्ये स्वतःला कसं सावरावं, काय सावरावं, कशा पद्धतीने स्वतः आता या सगळ्यातून बाहेर पडावं या गोष्टी काही केल्या कळतच नसतात आणि ती या स्वतःतून स्वतःला सावरू शकत नसते. इकडे तोपर्यंत सावनी आता पुन्हा हॉटेलच्या रूमवरती येते. हॉटेलच्या रूमवरती आदित्यला खसकन खेचून आणत ती आता या सगळ्यामध्ये त्याला आणते आणि त्यानंतर इकडे आदित्य चिडतो. आदित्य म्हणतो, मम्मा तुझं काय चाललंय? म्हणजे सकाळी तूच मला सागर पप्पांच्या इथे घेऊन गेलीस आणि तू मला सांगितलंस की सागर पप्पांच्या इथे तू राहणार आता, मग अचानकपणे तू मला इकडे खेचून का आणलंस? सकाळी घेऊन जातेस, नंतर घेऊन येतेस, मम्मा तुझं चाललंय तरी काय, मला खरंच काही कळत नाहीये. असं म्हणत आदित्य या सगळ्यामध्ये सावनीला जाब विचारत असतो. त्यावेळेला सावनीला जेव्हा तो जाब विचारत असतो त्यावेळेला मात्र आता सावनी त्याला काही बोलायला मागत नाही आणि आता सावनी या सगळ्यामध्ये त्याच्याकडे पाहते. त्यावरती आदित्य म्हणतो, खरंच मी तिकडे गेलो होतो ना, मग मला परत का आणलंस? यावरती सावनीचा ड्रामा सुरू होतो. सावनी सांगायला लागते, हे बघ मला असं वाटलं होतं की तुला माझ्याबद्दल प्रेम वाटते, पण तुला माझ्याबद्दल प्रेम, आपुलकी, माया काहीही वाटत नाहीये. तुला तर तिकडे जायची इतकी घाई लागले की तुला मला सोडून जाण्याचं काहीही दुःख वाटत नाहीये. ठीक आहे, तुला मला सोडून जायचं आहे ना? मला तर वाटत होतं की तुला मजा वाटली असेल की चोवीस तास माझ्यासोबत राहायला मिळेल, पण तसं काही घडलेलं नाहीये. त्या लोकांना जर तुझी काळजी असती की तू तिकडेच थांबावं किंवा तू कोणत्याही प्रकारे त्यांना सोडून जाऊ नये, तर त्यांनी अटी मान्य केल्या असत्या की नाही तू सांग. पण तुला काय झाले माहितीये का? तुला मम्मा नकोशी झालेली आहे, तुला मम्मा नको आणि ती माणसं तुला जास्त प्रिय झालेत असं म्हणत जा तू. आता मी तुला काहीही थांबवणार नाहीये, तू जा इथून असं म्हणत आता इकडे सावनी त्याच्यावरती इमोशनल त्याला प्रेशर आणते आणि त्याला इमोशनली ब्लॅकमेल करते. ज्या वेळेला हे सगळं बोलतो तेव्हा बिचारा छोटासा आदित्य रडायला लागतो आणि नाही मम्मा सॉरी, माझा तसा म्हणण्याचा कोणताही उद्देश नव्हता, तू मला माफ कर. यावरती सावनी आता सांगायला लागते, कसं आहे ना, मला या सगळ्यामध्ये आता कुणीही चांगलं बोलतच नाहीये आणि माझा मुलगा सुद्धा मला सोडून जाण्याच्या गोष्टी केल्या तर मला कसं वाईट, किती वाईट वाटेल तुला माहिती आहे ना. यावरती आदित्य म्हणतो, नाही मम्मा सॉरी, खरंच तू मला माफ कर, मी पुन्हा अशा गोष्टी बोलणार नाही किंवा अशा गोष्टी करणार नाही असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये तिची आता सारखी सारखी माफी मागत असतो. आणि आता सावनी या सगळ्याचा खेळ बनवत, आपल्या मुलाचा प्यादा बनवत तिने आता आपले डाव खेळायला सुरुवात केलेली असते. तोपर्यंत इकडे आता सागरला सागरच्या समोर कोणताही पर्याय नसतो. मग सागरने त्याच्या वकिलाला बोलवलेलं असतं. वकिलाला बोलवल्यावरती वकिलाला तो सांगतो की हे असे असे पेपर होते आणि असे असे पेपर मी साईन केले होते असं म्हटल्यावरती वकील आता पाहतात आणि वकील म्हणतात, खरं सांगायचं तर आपल्यासोबत खूप मोठा फ्रॉड झालेला आहे. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही ते पेपर वाचलेत त्यावेळेला त्याच्यात हा कागद नव्हताच, मी सुद्धा ते पेपर वाचलेले आहेत, त्यावेळेला सुद्धा त्याच्यामध्ये हा कागद नव्हता, अचानकपणे हा कागद आला कुठून? बरं इतकंच काय तर तिने तुला तुम्हाला वाचायला दिलेला जो ड्राफ्ट होता ना तो ड्राफ्ट सुद्धा चेंज केलाय. आता हे सगळं कसं शक्य आहे? ड्राफ्टमध्ये सुद्धा तो पेपर नाहीये जो पेपर पाच लाखाच्या बदल्यामध्ये आदित्यला घेऊन जाण्याविषयीचा आहे आणि त्यामुळे हा पेपर सुद्धा नसल्यामुळे आता आपल्याला काही करता येईल असं मला नाही वाटत आहे. आपण या सगळ्यामध्ये गप्प बसण्याशिवाय किंवा सावनीच्या याच्यामध्ये सपशेल हारलोय. यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, या गोष्टी होणं शक्य नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये माझ्या सई माऊला मी कुणालाही देणार नाही असं म्हणत मुक्ता सांगते, या सावनीला मी सोडणार नाही. बाबांच्या ओळखीचे एक मोठे वकील आहेत, मी त्यांना कॉल करते, त्यांना कॉल करून मी आता विचारते की नक्की या सगळ्यामध्ये काय करता येईल किंवा मला काय मदत करता येईल असं म्हणत आता इकडे मुक्ता बाबांच्या वकिलांना म्हणजे पुरुषोत्तमच्या मित्राला फोन लावायला निघते. पुरुषोत्तमच्या मित्राला ज्यावेळेला ती फोन लावत असते त्यावेळेला इकडे इंद्रा सांगत असते, या सावनीने असा काही डाव खेळलाय ना, आपल्याला सगळ्या बाजूने कोंडीत अडकवले, पण ही सावनी अशी काहीतरी घाणेरडी नाटकं करणार याची मला पुरेपूर कल्पनाच होती. तिला ना कधीही कधीही ती सुखी होणार नाही असं म्हणत इंद्राचा तळतळाट होत असतो. सावनीच्या नावाने ती खडे फोडत असते. तोपर्यंत मुक्ता आता फोन घेते आणि ती सांगते, हा हा मला माहिती आहे, बाबांच्या ओळखीचे एक वकील आहेत, काय बरं नाव? हा भार्गव, भार्गव वकील आहेत, मी भार्गव वकिलांना कॉल करते असं म्हणत मुक्ता आता भार्गव वकिलांना कॉल करते. पण वकिलांना कॉल केल्या क्षणी तिला समजतं की आपल्याला कॉलचा काहीही उपयोग होणार नाहीये, कारण कारण या सगळ्यामध्ये आता जे काही घडलंय त्याच्यामध्ये ते आता काही मदत करू शकत नाहीत, कारण भार्गव वकील हे आउट ऑफ इंडिया आहेत, ते इकडे यायला खूप वेळ जाईल आणि त्यामुळे ते आपल्याला मदत करू शकणार नाहीत. मग मुक्ता चिडते, फोन ठेवते. त्यावेळेला सागर म्हणतो, काय झालं मुक्ता, इतका का तुम्ही चिडलेले आहात? मुक्ता म्हणते, वाईट वेळ आली ना की आपल्याला खरंच काही कळत नाही की या सगळ्यामध्ये आपली कुणीच मदत का करत नाहीये. ते भार्गव वकील इंडियाच्या बाहेर आहेत, त्यामुळे ते आपली मदत करू शकत नाहीत. यावरती सागर म्हणतो, काळजी करू नका, माझ्या ओळखीचे एक खूप मोठे वकील आहेत, ते सुद्धा याच्यामध्ये आपल्याला मदत करू शकतात. असं म्हटल्यावरती मग आता सागर तिला शांत करतो आणि काळजी करू नका, जरी भार्गव वकिलांना फोन नाही लागला तरी सुद्धा मी माझ्या ते वकील आहेत ना मोठे, त्यांना कॉल लावतो बिझनेस संदर्भात, त्यांनी मला याच्या आधी सुद्धा खूप मोठी मदत केलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर त्याच्या ओळखीच्या मोठ्या लॉयरला कॉल करतो आणि याच्यामध्ये तो आता त्यांना सगळ्यात आधी ती कॉपी सुद्धा पाठवतो. ज्या कॉपीवरती आपण सह्या केलेल्या आहेत ती कॉपी, तो ड्राफ्ट हे सगळं पाठवल्यावरती तो कॉल करतो आणि तो सांगायला लागतो, सर मी जे ड्राफ्ट आणि कॉपी पाठवले करारनाम्याची ती तुम्ही वाचली असाल अशी मी आशा करतो. यावरती वकील सांगतात, हो मी ती कॉपी वाचलेली आहे, पण मला एक गोष्ट सांगा, त्याच्यावरती तुमच्या सह्या दिसतायत, मग या सह्या तुम्हाला फसवून घेण्यात आल्या का किंवा तुम्हाला काही खोटं सांगून या सह्या घेण्यात आल्या का? यावरती आकाश म्हणतो, नाही, म्हणजे खरं तर हा माझा थोडासा हलगर्जीपणाच झाला, माझ्या हलगर्जीपणामुळे हे सगळं घडलेलं आहे. यावरती वकील म्हणतात, जे काही घडले ते मला सविस्तर सांगा. मग आकाश सगळ्या घडलेला प्रकार सांगतो, कशा पद्धतीने सावनी इकडे पेपर घेऊन आली होती, माझ्याच ऑफिसमध्ये पेपर घेऊन आल्यामुळे ती माझ्या ऑफिसमध्येच बसली होती आणि आता इथेच आम्ही पेपर साईन करत होतो. हे सगळं चालू असताना आता अचानकपणे तिने कसा, कधी, कुठे पेपर बदलला याच्याबद्दल खरंच मला काहीच माहीत नाहीये असं म्हणत घडलेली घटना आता तो वकिलांना सांगतो. वकील ते केस ते पेपर नीट वाचतात, विचार करतात काय करता येईल याच्यामध्ये.
पण आता सह्या जर तुम्हाला धाक ढपटशाहीने घेतले असतील तर तसं कोर्टासमोर आपण सांगू शकत होतो, पण तुम्ही स्वतःच्या ह्यांनी सह्या केल्यात, मग त्यामुळे आपली केस वीक ठरते. आणि त्यातच आता तुम्ही त्या पेपरवरती जे लिहिलेलं आहे ना ते मान्य केलेलं आहे, म्हणजे आदित्यला त्या इकडे ठेवणार आणि सईला त्या घेऊन जाणार. आणि बरं तुम्हाला जो पेपर वाचायला दिला होता ना त्या पेपरवरती सुद्धा तुम्ही अशा प्रकारे सह्या केल्यात ना, त्यामुळे त्यामुळे तुम्ही आता काहीही करू शकत नाहीयेत, कारण सावनी मॅडमनी तुम्हाला फसवलेलं नाहीच आहे. मुळात मुळातच त्यांनी तुम्हाला न फसवता हे सगळं केलंय, त्यामुळे कोणत्याही कोर्टात जर का तुम्ही गेलात ना तरी तुम्हाला या सगळ्यामध्ये कोणीही मदत करू शकणार नाही, कारण तुम्ही सही करून फसलात. तुमचं लक्ष कुठे होतं? तुम्ही या सगळ्यामध्ये आता लक्ष देऊन सह्या करायला पाहिजे होत्या ना, का लक्ष देऊन सह्या नाही केल्यात? असं म्हणत ते वकील उलटे आता सागरला ओरडायला लागतात. हे सगळं चालू असताना मग आता इकडे कोमल आणि मिहीर यांची एंट्री झालेली असते. त्यांना घडलेला प्रकार सगळा समजलेला असतो. चिडलेला मिहीर म्हणतो, मला माहितीये ही नालायक सावनी आयत्या वेळेला काही ना काहीतरी गोंधळ घालून ठेवणारच. या सावनीच्या आत्ताच्या आत्ता मी घरी जातो आणि हिला या सगळ्यामध्ये असा दम देतो ना, तिला आता मी दाखवतोच की तुला सईची कस्टडी कशी मिळते ते. सईच्या कस्टडीसाठी जर तिने आता काही बोलण्याचा किंवा करण्याचा प्रयत्न केला ना तर तिची गाठ माझ्याशी आहे, मी आत्ताच्या आत्ता तिकडे जातो असं म्हटल्यावरती आता इकडे सागर सांगायला लागतो, नाही काहीही उपयोग होणार नाहीये, तू कोणत्याही प्रकारची काहीही घाई करू नकोस, ती सावनी ती सावनी आपल्याला काही ताकास्तूर लावू देणार नाही. यावरती मिहीर म्हणतो, असं कसं, मी तिला या सगळ्यामध्ये आता चांगला जाब विचारेन. मुक्ता बिचारी रडत असते, तिच्याकडे आता कोणताही हे नसतो की या सगळ्यामध्ये ती आता आपल्या स्वतःला सावरण्यासाठी काही करेल, कारण सई माऊ जाणार या विचाराने या विचाराने तिला आता अस्वस्थ झालेलं असतं. हे सगळं चालू असताना अचानकपणे तिकडे आता मिहीर धावत पळत निघतो आणि मी ह्या सावनीला सोडणार नाही, का माझ्या कुटुंबाला येऊन ही अशी त्रास देते आहे, मी हिला सोडणार नाही सोडणार नाही असं म्हणत चिडून तो निघत असतो. तोपर्यंत इकडे आता लगेचच त्याला आता थांबवत सागर त्याला म्हणतो, थांब, जाऊ नकोस, उगा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तिनं या सगळ्यामध्ये आपल्याला काही आटपणार नाहीये. तोपर्यंत इकडे सई येते आणि आता कशी दिसते मी, तिला अजूनही वाटत असतं की आदित्य इकडे येणार आहे आणि आता आदित्य आपल्याला भेटणार आहे, त्यामुळे आदित्य दादा आला की मी असं करणार, आदित्य दादा आला की मी तसं करणार, हा सगळा तिच्या डोक्यात विचार चालू असतो. तोपर्यंत आता मात्र सई माऊला मुक्ता शांत करते आणि आता तिला एका बाजूला घेऊन बसवते. घरातले सगळेजण रडत असतात की आता सई माऊला काय सांगायचं की आदिदादा तुझा येत नाहीये म्हणून, असं म्हणत सगळेजण खूप उदास झालेले असतात. आई एकविरेकडे इंद्रा आता बोलत असते. तोपर्यंत सईला डायनिंग टेबलवरती मुक्ता बसवते आणि तिला जेवणासाठी ती आता प्रिपेअर करत असते.
तितक्यात तिथे आता कोमल येते आणि कोमल सांगायला लागते, चल सई माऊ मी तुला भरवू का? यावरती कोमलला आता सई सांगते, नाही माझी मुक्ताई मला भरवेल. तशी ही आज्जू म्हणते की ज्या वेळेला मुक्ताई मला भरवते ना मला दोन घास जरा जास्तच जातात. तोपर्यंत तिकडे लकी येतो आणि लकीला रडत रडत आता इकडे सांगायला लागते सई की लकी काका माझा तो फोटो मुक्ताईचा तू दुरुस्त केलास का? लकी म्हणतो काळजी करू नकोस सई माऊ, मी तो फोटो दुरुस्त करून घेतो. त्यावरती सई सांगायला लागते लवकरात लवकर घे, तुला माहिती आहे ना मागच्या वेळेला माझा आणि मुक्ताईचा फोटो असाच फुटला होता आणि त्यासुद्धा वेळेला मी आणि मुक्ताई दोघीजणी वेगळ्या झालो होतो, आम्ही दोघीजणी वेगळ्या झालो होतो. आता मला पुन्हा पुन्हा हे सगळं करायचं नाहीये, मला पुन्हा वेगळं व्हायचं नाहीये मुक्ताईपासून, त्यामुळे लवकरात लवकर तू या सगळ्यामध्ये हा फोटो दुरुस्त करून घे. लक्की म्हणतो बिलकुल काळजी करू नकोस, सईला तिच्या मुक्ताईपासून कोणीही दूर करू शकणार नाहीये, तू काळजी करू नकोस, मी तो फोटो दुरुस्त करून घेतो. असं म्हणत ती आता फोटो दुरुस्तीला देते. तिच्या मनात कुठेतरी शंकेची पाल चुकचुकत असते की हा फोटो तुटल्यामुळे मी आणि मुक्ताई आम्ही दोघीजणी वेगळ्या तर नाही ना होणार, असा ती सतत विचार करत असते. सागरला सुद्धा खूप वाईट वाटतं. इकडे आता लकी तिला समजवतो. मुक्ता तिच्यासाठी जेवण घेऊन येते आणि मुक्ताला ती बिलगते, मुक्ताई मला तुझ्यापासून लांब जायचं नाही. जसं की तिला आता समजलेलंच असतं की मुक्ताईपासून आपल्याला तोडण्याचा प्रयत्न केला जात आहे. असं म्हणत ती आता मुक्ताईला गच्च मिठी मारते. मुक्तासुद्धा तिला जवळ घेते. सगळेजण हे दृश्य पाहत असतात, कारण सावनी सावनी कोणत्याही क्षणी काहीही करू शकते आणि कोणत्याही क्षणी ती आता घेऊन जाऊ शकते हे माहिती असतं. त्यामुळे मुक्ता विचार करते, आता काहीही झालं तरीसुद्धा सईला मी आता इथून जाऊ देणार नाही, त्यासाठी मला सावनीच्या जवळ जायला लागलं तरीसुद्धा चालेल, सावनीची माफी मागायला लागली तरीसुद्धा चालेल. इकडे सागर पूर्णपणे हादरलेला असतो आणि या सगळ्यामध्ये इंद्रा त्याला आधार देत असते, सागऱ्या काळजी करू नकोस, सगळं सगळं ठीक होईल, मी आहे ना तुझ्यासोबत, असं म्हणत ती आपल्या मुलाला आधार देते. तोपर्यंत इकडे मुक्ता आपल्या मुलीसाठी सावनीकडे येते आणि सावनी मला तुझी माफी मागायला कोणतीही लाज वाटत नाही आहे, काहीही झालं ना तरीसुद्धा माझ्या मुलीला मी आता भीक मागायला आलेली आहे आणि तू काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा असं म्हणत ती आता माफी मागायला लागते आणि माझ्या माझ्या लेकीला माझ्याकडे राहू दे असं म्हणत ती आता हात जोडते. सावनीला काही पाझर फुटत नाही. सावनी म्हणते मी सुद्धा माझ्या आदित्यची अशीच भीक तुझ्याकडे मागायला आले होते, पण तू तू त्यावेळेला मला भीक दिली नाहीस, आता मी का तुझा विचार करू, काहीही झालं तरीसुद्धा आदित्यच तुझ्याकडे येणार आणि सई माझ्याकडे, असं म्हणत इकडे आता कोणत्याही प्रकारे तिला पाझर काही फुटत नसतो आणि मुक्ता मात्र माफी मागत उभी असते. सावनी तिला आता खरंच सईला सोपवणार का की याउपर मुक्ता काही युक्ती करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.